चंद्रकांत खैरेना मीच ऑफर दिली होती परंतु माझं न ऐकल्यामुळे त्यांचा जो काही पराभव झालाय त्याला ते स्वतः कारण होतोय आज मी थोडी आढावा बैठक कल्याण खात्याची घ्यायचा प्रयत्न करतोय अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि जे चुटकीसरशी सोडू शकतात अशाला सुद्धा ते फायलिंग जे काही त्याचा प्रवास जो वाढत चाललेला आहे तो आता मी थांबवण्यासाठी आलेलो आहे महत्वाचं असं आहे की विश्रांतवाडी इथं आमचं एक हॉस्टेल आहे जे बांधून तयार आहे जवळपास हजार विद्यार्थी त्या ठिकाणी राहू शकतात अशी त्याची सोय आहे परंतु काही टेक्निकल अडचणीमुळं तिथं प्रवेश देता आला नाही आज त्याच्या संदर्भात बैठक घेतोय आणि त्यावर सुद्धा या बैठकीमध्ये निर्णय होतोय युपीएससी चं केंद्र गेलं एक वर्षापासून बंद आहे ते सुरू का होत नाहीये त्याचं उत्तर बार्टी पण देत नाही त्याचं रिझन काय त्याच्या सर्व प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठीच मी आलोय त्यांच्याशी मीटिंग होऊ द्या नंतर मी माझा निर्णय सुद्धा घोषित करेल आणि त्याप्रमाणे कारवाई होईल कर्मचारी कर्मचारी आहेत आहेत त्यांचा वेतन वाढ आहे ते झालेलं नाही म्हणजे पार्टीच्या महाज्योती सुरू झाले त्यांचे पगार मात्र वाढलेले आहेत पण पार्टीच्या कर्मचाऱ्यांनी निश्चित पार्टीच्या कर्मचाऱ्यांचे पगार वाढतील कुणावरही अन्याय होणार नाही सामाजिक न्याय खाताही न्याय द्यायची भूमिकाही माझी आहे पेंडिंग आहे त्याबद्दलची मला कल्पना नाही निश्चित माहिती घेऊन सांगेल आहेत परीक्षा हॉस्टेलच्या बाहेर विद्यार्थ्यांचं आंदोलन गो शैक्षणिक वर्ष संपत आले तरी विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात नाही निश्चित आता या सगळ्या का ऍडमिशन दिले गेले नाहीत हॉस्टेल का रिकाम्या आहेत किती कोणत्या ठिकाणी किती संख्या आहे त्या सर्व बाबीचा आढावा मी आता आयुक्तांबरोबर बैठकीत घेणार आहे स्कॉलरशिप दिले जात नाहीत त्या संदर्भात काय मला बैठक घेऊ द्या सर्व निर्णय तुम्हाला या ठिकाणी जायचं मंत्री नितेश राणे म्हणाले की दहावी बारावीच्या परीक्षेला विद्यार्थी जे असतील जे बुरखा घालून परीक्षेला बसतील त्यांना तशी परवानगी देऊ नका प्रवेश देऊ नका ती कौपी शक्ता। दे देगी देगी दे। ते कॉपी करू शकतात असं शिक्षण विभागाला दादा भुसेना त्यांनी पत्र लिहिलेलं आहे त्याबद्दल मला कल्पना नाही त्यांनी काय पत्र दिलंय देणं योग्य आहे मला त्याबद्दलची कल्पना नाहीये आता त्याच्याबद्दलची मी माहिती घेऊन निश्चित सांगेल चंद्रकांत होती का तुम्ही दिली भाजपने ऑफर दिली होती ती कायम चंद्रकांत खैरे ऑफर दिली होती परंतु माझं न ऐकल्यामुळे त्यांचा जो काही पराभव झाला त्याला ते स्वतः कारण का ऑफर ऑफर आता आता कुठं पाच वर्षांतर निवडणूक आहे आता काय ऑफर देऊन करायचं काय तुमचे रायगड चे तिन्ही तुम्� आमदार आता अजितदादांची त्यांनी भेट घेतली रायगडच्या पालकमंत्री पदाचा धिड्या काय अजून दिसत तिकडे काल कॅबिनेटची बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांची बैठक झाली काल सिद्धे साहेब काय कारणास्तव बैठकीला उपस्थित नव्हते म्हणून त्यांच्याशी चर्चा करून मला वाटतं आज उद्या मध्ये त्याचा निर्णय सुद्धा होईल सिद्धिविनायक ड्रेस कोड केलेला आहे तर ठीक आहे ना संस्कृती पाळायची असेल तर दर्शनाला जेव्हा देवाच्या जातो असे उघडे नागडे जाऊन देवाचं दर्शन घेत नसतात म्हणून त्यांनी केलेला काही निर्णय चुकीचा नाही मंदिरात जाऊच नाही ना कशाला मंदिरात जायचं त्यांना गरज काय म्हणून आम्हाला आमची संस्कृती जपायची आम्ही आमच्या पद्धतीने करू कॅबिनेटमध्ये नाराज आहेत असं संजय म्हणतात की त्यामुळे काल कॅबिनेट गावाला गेले तर नाराज घरी राहिले तर नाराज नाही आले तर नाराज अरे हे नाराज हे असणारा मुख्यमंत्री आमचा एकनाथ शिंदे आहेत का ते लढणार आहेत म्हणून काल घरगुती काही प्रॉब्लेम्स होते ते सार्वजनिक ठिकाणी मांडायचे नसतात पण एवढं निश्चित सांगतो घरातला प्रॉब्लेम होता त्यामुळे ते, ते, ते काल बैठकीला उपस्थित नव्हते आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला ही न्यायाधीन प्रक्रिया आप त्याच्यात आपण काय बोलू शकणार होता उदय सामंत हे दहावसला गेले होते त्या या आपल्याकडे मुख्यमंत्र्यांसोबत जे गेले होते ते आपल्याकडे गुंतवणूक आणण्यासाठी गेले होते त्याचा त्याचा काही गैर लावून काही लोकांनी त्यांच्यावर काही टीका करायचा प्रयत्न केला त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला वीस आमदार त्यांच्याबरोबर वर आहेत वीस नाही त्यांच्याबरोबर साठ आमदार आहेत हे मुळात त्यांना माहीत नव्हते आणि म्हणून ते वर वर आमच्या बरोबर आहेत आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही अशा जे काही वावड्या उठवल्या होत्या त्याच्यावर आता आताच तेवीस तारखेच्या झालेल्या मेळाव्यामध्ये निरसन सर्वांचं झालेलं आहे म्हणून आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या वाढते उबाठातील असेल की इतर पक्षातील असेल लोकांचा आता पुन्हा आमच्याकडे प्रवाशाची प्रक्रिया सुरू झालेली आहे कालच तुम्ही पाहिलं असेल शिवसेनेच्या उपनेते आमच्याकडे आल्यात असाच हा जो पुढचा काळ जो आहे तो इनकमिंग आमच्याकडचा इनकमिंगचा आहे आणि उभाट्याचा आउटोईंगचा आहे एकनाथ शिंदे जेव्हा कुठेच नव्हते तेव्हा गणेश नाईक हे शिवसेनेतील सिनियर नेते आहेत असं संजय राऊत आणि त्यामुळे एकनाथ शिंदेनी आता नवी मुंबई जाऊन बैठका घ्या अहो गणेश नाईक त्या टायमाला जे होते त्यांच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे परंतु एवढं निश्चित सांगतो जेव्हा गणेश नायकांबरोबर आम्ही आमच्यासारखे काम करत होते त्या टायमाला संजय राऊत हे चित्रलेखामध्ये खरडे घाशी करत होते नभी मुंबा। मादे मादे, ते, ते पण आता नवी मुंबई ठाण्यामध्ये जाऊन जनता दरबार घेणार आहेत गणेश नाईक कुठेतरी भाजपने ठाण्यामध्ये संघटन वाढवण्यासाठी हे सुरू केलं आनंदाची गोष्ट आहे ना पक्ष वाढला पाहिजे ते भाजपचे मंत्री आहेत त्यांनी गेलं पाहिजे आता मी पुण्यात आलं म्हणून काय काय मी ते काम करायचं नाही असं थोडी कोणीही कुठेही जावं पक्षाची बांधणी करावी लोकांचे प्रश्न सोडवावेत आणि लोकांच्यासाठी जे काही जो कोणी प्रयत्न करेल त्यांना आमचा पाठिंबा राहील आदित्य ठाकरे म्हणताय की मुंबई राजीनामा द्यायला पाहिजे नाही अजितदादा त्याच्यावर निर्णय घेतील त्या पक्षाचे नेते आहेत ते निर्णय घेतील मला काय वाटतं यापेक्षा त्या नेत्यांना काय वाटतं हे महत्वाचं आहे आमच्या शेवटचा जिल्हा आहे लावणार आहे सरकारच्या शेजारचा आहे सरकार आलेलं आहे आदानी कर आता मुंबई करायला जाणार आहे उभं करा करण्यापेक्षा आदानी करत कमीत कमी डेव्हलप तरी करेल